तर नमस्कार मंडळी, माझं नाव यश आणि माझ्या ह्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत. तर आज छोटासा Blog बनवायचा प्रयत्न केला आहे. आज रविवार, माझी सुट्टी आहे आणि चाललो आहे संध्याकाळच्या. आत्ता वाजले 5 वाजलेत बरोबर. तर चाललो आहे गडग्यामध्ये बैल आणायला चाललो आहे. तर एक छोटासा ब्लॉगचा व्हिडिओ बनवूया म्हटलं, तर बघूया. चाललो आहे मी. हे इकडे नवीन घर बनतं आहे वाडीतच, काम सुरू आहे त्याचं. आणि सुंदर पावसाचं वातावरण दिसतंय आज. कालपासून आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस आहे आमच्याकडे Kokanात. आणि सुंदर असं वातावरण आहे. हे बघा, एक छोटीशी वाट दिसते आपल्याला आणि साईडून सर्व हिरवं हिरवं गार गार मस्त. आणि हा एक छोटासा आंबा आहे, इकडे आंब्याचं झाड आहे बघा पाठी. तो यंदाच्या वर्षी फक्त लागला नाही, दरवर्षी लागतो, फक्त यंदाच लागला नाही. एकदम चविष्ट आंबा आहे आपला. आणि सुंदर असं हिरवं हिरवं गार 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 मस्त वाटतंय, दिसायला खूप सुंदर वाटतंय. आणि कधी जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा मी रोज संध्याकाळचा 5 वाजता बैल आणायला जातो. 2 बैल आहेत आमचे, लालू आणि कालू. <laughs> आणि एकटाच आहे आता पण. सुंदर असं वातावरण दिसतंय आपल्या इकडे, हिरवगार. आणि ही छोटी वाट आहे, आपल्या गावठी भाषेत गोवण म्हणतो, <laughs> जुन्या जुन्या भाषेत गोवण म्हणतो याला. एक इकडे जाते, एक इकडे जाते. आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. चला तर जाऊया. हे बघा, सुंदर असं वातावरण दिसतंय. हे बघा, खूप छान हिरवं हिरवं बघायला भेटतंय. चला जाऊया पुढे. जवळजवळ 10 मिनिटाचं अंतर आहे. आणि हे बघा, तिकडे हातखंबा जी शाळा आहे ना, तिकडून वरती जो रोड दिसतोय तो दिसतोय त्याच्यावरचा रोड. हे बघा, सुंदर असं आमच्याकडून दिसतं सर्व. इकडे वरती पानवल फाटा सुद्धा दिसतोय.
इकडे पानवल फाटा आहे हा इकडे, आणि हा हातकंबा तिटावरती हा शालेच्या इथला वरचा रोड दिसतोय. सुंदर असं दिसतंय बघा. आणि ह्या वाटेनं आपल्याला जायचं आहे. चला. आणि जी गावाला राहायची जी मजा आहे ना ती खरंच खूप सुंदर बघायला भेटते सगळीकडे. कधीच आपण विसरू शकत नाही अशी जी आहे मजा ती खरंच सांगून पण कमीच, जेवढं सांगशील तेवढं कमी. सुंदर असं आपल्याकडे दिसतं. चला जायचंय. 5 वाजून गेलेत. आज म्हटलं बरेच दिवसांनी Blog बनवूया छोटासा. कधी केला नव्हता Blog तयार, Blog कंटेंट कधी टाकले नव्हते, तरी पण प्रयत्न करूया बोललो म्हणून आज करतोय. आणि जवळजवळ इकडे पाऊस भरपूर धरलेला दिसतोय अंदाज. पाऊस जोरदार येण्याची शक्यता आहे. त्याआधीच आपल्या घरी जायचं आहे. बघूया आपल्याला पाऊस भेटतो का बघूया. छोटा छोटा बारीक निपलायला लागलाय, मला वाटतं भेटेलच अंदाज. आणि फायनली आलोय. हा आहे गडगा, ह्या गडग्यात आमचे बैल आहेत दोघं, लालू आणि कालू. तर जवळच असतील असं माझा अंदाज आहे. हे आपण काढायला लागणार आहे असं. याच्यात कालू आणि लालू आहे. हे काढतो एका हातान, थांबा एक मिनटं. आणि हे काढून झाले जातो आतमध्ये, बघूया लालू आणि कालू कुठे आहेत ते दोघं. मला थोडा आवाज इफेक्ट आहे, घसा बसलाय माझा, त्यामुळे आवाजावर इफेक्ट पडतोय. गपचूप जा. कालू आणि लालू कुठे आहे बघूया, काय चरतायत की बसलेले आहेत ते बघूया. इकडे कुठे दिसत नाही इकडे. हा बघ काल्या, हा आमचा काल्या. काल्या चल चल घरी काल्या. यो काल्या. आणि लालू पण दिसलेला आहे मला. हा बघा लालू. लालू चल. आवाज ऐकला की बरोबर दोघे येतात, त्यांना माहिती आहे मालक न्यायला आलाय. हा बघा बघा, तो तिकडून आवाज ऐकला, स्वतःच तिकडून आलाय, त्याला आणायची पण गरज नाही. म्हणजे एवढे बैल गुन्हे आहेत ना, ते बोलतात ना माणसांपेक्षा बैलांना अक्कल भरपूर असते, तर खरंच हे खरं आहे.
आणि पाऊससुद्धा आलेला आहे जोरदार. मी छत्री उघडतोय, छत्री ओपन केली. आणि कालू आणि लालू चालले दोघं टुक्कू मुकू टुक्कू मुकू. हा लालू म्हातारा झाला आमचा, जवळजवळ आता 25 वर्ष त्याला झालेत. त्या एका डोळ्याने त्याला दिसत नाही, तरी तो काम करतो शेतात. हा 2001 मध्ये आणलेला त्याला, आमच्याकडे आणल्यास त्याला 25 वर्ष झाली. आणि त्याच्या उजव्या साईडचा डोळा आहे, त्याला दिसत नाही, तरी पण काम करतोय. अजून त्याला ताकद आहे तरी पण. आणि दोघेही बैल चांगले, म्हणजे अगदी मारत नाही काय नाही, एकदम गुणी बैल आमचे. हे बघा, हा काल्या आणि हा लाल्या. पाऊस आलेला आहे, हे जरा लावून घेतो कारण दुसऱ्यांचे बैल जातात, त्यामुळे लावायला लागतं हे. ऐसा लगाने का. आणि थोडं लावलंय मी, याला आमच्याकडे बेडं म्हणतात, बेड <laughs> गावठी भाषेमध्ये बेडं म्हणतात, म्हणजेच वाट, आतमध्ये जाण्याची वाट. आणि जोरदार पाऊस येतोय. काल पण याच टायमिंगवर पाऊस आला जोरदार, आज पण त्याच टायमिंगवर आलाय. जोरदार पाऊस पडतोय. काल जवळजवळ याच टायमिंगवर 1 तास पाऊस पडला जोरदार. आणि गडग्यातून बैल बाहेर काढलेत. आणि हा आमचा लालू. तर खरंच जे बोलतात ना सर्व, म्हणजे पहिली लोक बोलतात माणसांपेक्षा बैलाला जास्त अक्कल असते, तर खरंच कुठे जाणार नाही काय नाही. कुणालचे पण घरावाटले असतातच, लांब जास्त जात नाही काय नाही. काल्या गेला पण पुढे, त्याला दिसत नाही म्हणून तो आहे सावका सावका जातो. आता हा पण गेला असा तराटर. चल हॅलो चल, पाऊस पडतोय भरपूर. लालू कसा आमचा सावका सावका जाणार पुढं. आमचा काल्या गेला पण तो बघा इथे दिसेल बघा आता तो बघा. आणि पुढे कोणतरी जातंय, काहीतरी घेऊन जातंय. कोट असल्यामुळे समजत नाही कोण कोण गेलं काय. कोणतरी वाडीतलंच जातंय माणूस. ते पण रानातूनच आलेत आता. ते बघा तिकडे पुढे आहेत, हे बघा.
आणि हे जे घर दिसतंय ते वाडीतलेच बांधलेलं आहे, मुंबईला राहतात ते लोक. आणि त्या घरातील आत बाहेरून झाले पूर्ण, फक्त आतील काम राहिले, घरामधलं आतील काम राहिलंय, बाकी ओके आहे. हे बघा, मंगाशी पण बोललो याबद्दल. हे बघा, पुढून पूर्ण झालेलं आहे, फक्त आतलं काम झालंय, बाकी ओके मध्ये आहे. म्हणजे भरपूर लांब लांब घरं आहेत. <laughs> आमचं पण लांब आहे, वाडी खालती राहिली, आमचं घर वरती राहिलं. पुढे पाण्याची टाकी सुद्धा आहे, दाखवतो. हे बघा, हे पुढे पाण्याची टाकी आहे दोन. इथून खालती पाणी जातं वाडीला, सर्वांना इथून खालती पाणी जातं. ह्या दोन टाकी आहेत, ही नवीन टाकी आणि जुनी टाकी. पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे आवाज माझा कमी येईल, पावसाचा आवाज जास्त आहे. इथून सर्वांना पाणी जातं खालती पूर्ण वाडीला. आणि माझं घर सुद्धा दाखवतो, चला. हे बघा, हे आमचं घर, हे आमचं घर आणि हे वाडीचं म्हणजे शेजारचं. हे आमचं दोनच घर आहे तिकडे आणि खालती सर्व मले आहेत. इकडून जाऊन परत असं यायचं आणि इकडे घरी बैल न्यायचे. इथून वाट नाही आहे ना, त्यामुळे खालतून बैल न्यायचे. आणि हे बघा इकडे मगाशी बोललो होतो सुभाष काका आहेत, आता झाले रानातून काम करून. हे बघा काम करताय. हो ना, कुठं ना आवाज नाही आला, पाऊस ना. होय होय, बैल आणले. आता इथून खालती सर्व वाडीतली घरं लागतात, दाखवतो. हे समीर दादाचं घर. हो ना, काय करताव? बसले व्हाय. हा हा, बैल आणायला गेलो तर काय पाऊस भरपूर आपल्याकडं. हे बघा, इकडून सर्व घरं आहेत खालती. वाडी आमची सनगरेवाडी. इकडून सर्व खाली घरं आहेत, जवळजवळ 55-56 घरं आहेत खालपर्यंत. तिकडे पण आहेत, तिकडे खालती आहेत. 55 ते 56 घरं आहेत.
आम्हाला इकडे जायचं, आमचं घर तिकडे राहिलं, <laughs> वाडी खाली राहिली. हे अशी घरं आहेत, कोणतरी जात आहेत. इकडे पाटी भरपूर आहेत, तिकडे पण भरपूर आहेत पाटी, तिकडे खालती पण आहेत, इकडे खालती पण आहेत आणि इकडे पण आहेत खालती. ते झाडांमुळे दिसणार नाही, झाडांमुळे इकडे दिसणार नाही म्हणून चला आपण जाऊया. आपल्या कालू आणि लालू गेलेत. इकडे पण घर आहे एक, इकडे पण आहे, हे पण आहे. इकडून आपल्याला जायचं आहे वरती. चला चले गेल्या पुढं. घराजवळ आलो. इकडे नारली दिसतात, ते घर आहे माझं. आणि इकडे सर्वांच्या मल्या दिसतात. हे बघा, पाऊस आहे बारीक बारीक, वारा पण आवाज येतो असेल वाऱ्याचा. इकडे सर्वांच्या मल्या आहेत, हे बघा, लांब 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 तिकडे खालपर्यंत. इकडे काल्या लालू जातोय, काल्या गेला लालू जातोय. आणि मी जे मगाशी दाखवलं हातखंबा शाळेच्या वरचं जे वलन दिसतंय ते बघा, शाळेच्या वरचं जे वलन दिसतंय ना ते रोड, तो आमच्या घराजवळून पण दिसतो. आणि तिथून जर बघितलं तर आमचं घरसुद्धा दिसतं. तर हे बघा, हे बघा इथे त्याच्यावरती तिठा राहिला, हातखंबा तिठा. हे बघा, सुंदर असं वातावरण आहे बघा, हिरवगार मस्त मस्त एकदम, बारीक बारीक पाऊस वाटतोय. आणि घरी आलोय मी, दोघं पण वाड्यात आलेत आणि त्यांना बांधतो आता. हे बघा, लालू इथं असतो आणि काल्या इथे असतो. इथे हा काल्या माझा आणि हा लालू. <laughs> दोघं गुन्हे आहेत, काय मारणार नाही काय नाही. हे बघा, अजिबात मारणार नाही. त्यांना बांधतो आता. चला तर मित्रांनो, मी आता घरी आलोय, बैल वगैरे बांधले आणि इथेच व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.